वड्डी सत्ताधारी गट राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वाटेवर, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा धक्का, विकास निधी मिळत नसल्याने नाराजी, गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज विधानसभा क्षेत्रातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. सत्ताधारी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, शिवसेना आणि इतर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते पक्षाने न्याय न दिल्याने इतर पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याचं चिन्ह दिसत आहे. वड्डी ग्रामपंचायत गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी भाजप पक्षावर नाराजी व्यक्त करत भाजप पक्षाला रामराम ठोकण्याचा इशारा दिला आहे. सध्या वड्डी ग्रामपंचायतमध्ये महेंद्रसिंह शिंदे सरकार यांची एकहाती सत्ता असून भाजप पक्षाचा बालेकिल्ला म्हणून वड्डी गावची ओळख निर्माण झाली आहे. SANGLI लोकसभा तसेच मिरज विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाला गावातून मताधिक्य देण्यात आले, पण महाराष्ट्रात तसेच SANGLI जिल्ह्यात भाजप सत्ता असताना वड्डी गावच्या विकास कामासाठी निधी मिळत नसल्याने गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे पक्षांतर करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली आहे. हा सत्ताधारी गट राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला हा मोठा धक्का मानला जातो आहे.
2022 डिसेंबर, 20 डिसेंबर 2022पासून आम्ही सत्तेत आलेलो आहे. वड्डी ग्रामपंचायत माझी एक हाती सत्ता आहे. वड्डी ग्रामपंचायतवर 12-0 असं फरकानं आम्ही विजय झालेला आहे. त्याच्यानंतर दोन्ही इलेक्शन आम्ही लोकसभेला BJPचं काम केलं, तसंच BJPला मताधिक्य दिलं वड्डीतून. तसंच परवा झालेल्या विधानसभेला सुद्धा BJPचं काम केलं, तसंच BJPला पण मताधिक्य दिलं वड्डी गावातून. पण आता असं व्हायला लागलं की आम्हाला निधी कमी मिळाला आणि आमची कामं होत नाहीत, त्याच्यामुळे आम्ही जरा पक्षांतर करायच्या विचारमध्ये आहे.
Bureau report, SBN Marathi.